नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे मोठी खुशखबर, पेन्शन धारकांसाठी बातमी. सरकारने केली ही मोठी घोषणा दिनांक 5 एप्रिल 2025. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पेन्शन धारकांसाठी सरकारने केली मोठी घोषणा. काय व कोणती घोषणा केली, चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, सरकारने केली मोठी घोषणा. केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर देशभरात लाखो कर्मचारी व आणि पेन्शन धारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र याचबरोबर 1 जानेवारी 2026 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना या आयोगाचा लाभ मिळणार नाही अशी चर्चा सुरू झाल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. आता यावर स्वतः अर्थमंत्री यांनी राज्यसभेत पुन्हा एकदा स्पष्टीकरण देताना या चर्चेला पूर्ण विराम दिला. 8व्या वेतन आयोगाची अंमलबजावणी. सध्या देशात 7व्या वेतन आयोग लागू आहे आणि या वेतन आयोगाप्रमाणे जानेवारी 2016 पासून अंमलात आला आहे आणि त्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन मिळत आहे. या आयोगाची मुदत डिसेंबर 2025 मध्ये संपत आहे. त्यामुळे केंद्र सरकारने केंद्रातील कर्मचाऱ्यांना मोदी सरकारने 17 जानेवारी 2025 रोजी 8व्या वेतन आयोगाची मंजुरी दिली आहे. या नवीन आयोगाच्या शिफारसी संभवतः किंवा 2026 किंवा 27 पासून लागू केल्या जाऊ शकतात, परंतु त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026 पासून होण्याची दाट शक्यता आहे. या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात किंवा पेन्शनमध्ये कोणतीही वाढ अपेक्षित आहे. मात्र पेन्शनमध्ये आणि वेतनामध्ये वाढ होणे हे अपेक्षित आहे. मात्र याच दरम्यान अशी चर्चा आहे की जे कर्मचारी किंवा पेन्शनधारक 1 जानेवारी 2026 पूर्वी सेवानिवृत्त झाले त्यांना 8व्या वेतन आयोगापासून किंवा त्यांच्या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा करण्यात आला की वित्त विधेयक 2025 मधील केंद्रीय नागरी सेवा पेन्शन मधील नियम बदलामुळे सरकार 1 जानेवारी 2026 पूर्वी किंवा त्यानंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये फरक निर्माण करत आहे. 8व्या वेतन आयोगामुळे सरकारवर पडणाऱ्या अंदाजे 1 कोटी रुपयाच्या आर्थिक बोजामुळे हा बदल केला जात असल्याची चर्चा वर्तवण्यात आली होती, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली होती आणि म्हणूनच आता सर्वांना लाभ मिळणार, सरकारने केली घोषणा. या संदर्भामध्ये माहिती मिळूया. वाढती चिंता किंवा वाढत्या चिंता आणि चर्चेची पार्श्वभूमी लक्षात घेता अर्थमंत्र्यांनी राज्यसभेत यावर अधिकृतरित्या पुन्हा एकदा स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी असे स्पष्ट केले आहे की निवृत्त कर्मचाऱ्यांना होणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाचा फायदा मिळणार नाही. ही बाजू फायनान्स बिल संदर्भात पुढे आली. मात्र आता सरकारने याबाबत स्पष्ट घोषणा केली की भारतीय नागरी सेवा अंतर्गत नागरी सेवामध्ये आता सुधारणा करण्यात आली असून आता भेदाभेद किंवा कोणताही फरक सरकार करणार नाही आणि सर्वांना 8व्या वेतन आयोगाचा लाभ देणार अशी घोषणा केली. अर्थमंत्र्यांनी सांगितले की अलीकडे पेन्शनच्या नियमामध्ये करण्यात आलेल्या काही बदल हे केवळ विद्यमान धोरणाची पडताळणी करण्यासाठीच होते. त्याद्वारे कोणत्याही कर्मचाऱ्याची किंवा पेन्शनधारकांच्या लाभामध्ये बदल करण्याचा कोणताही उद्देश नव्हता. निवृत्तीच्या तारखेपासून कोणताही भेदाभेद केला जाणार नाही आणि 8व्या वेतन आयोगाचा लाभ सर्वांना नियमानुसार सर्व पात्र कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळतील हे स्पष्टीकरण निश्चित केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद.